हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजा. तुमचं सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आज प्रोग्राम आहे आपल्या ठासणीचा, म्हणजे नाव ठासणी प्रथम वधूवर निश्चिती हा कार्यक्रमासाठी आपण आज सगळेजण इथे जमलो आहोत. सगळ्या पंचशील महिला मंडळ इथे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे महिला वर्ग यांची उपस्थिती ही खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि म्हटलं जस्ट आपण क्लिक आणि व्हिडिओ करूया. तर सगळे आपले फॅन्सच आहेत. सो आणि इकडे नातेवाईक, गणगोत्र सर्वजण जमले होते. त्यानंतर इकडे बघू शकता तर संपूर्ण कचाकच एवढं सगळं भरलेलं आहे, त्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत. इतकी फॅमिली मोठी असल्या कारणाने आणि त्यात संतोषदादांची ओळख, त्यांचं राहणं, वागणं, बोलणं, चालणं समाजामध्ये ग्रेट असल्या कारणाने ही माणसं जी जोडली गेलेली आहेत त्याचंच एक उत्तम उदाहरण असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
एकदा मी सगळ्यांचे आभार.
आणि त्यानंतर आपण इथे बघू शकता छान असा कार्यक्रमाला इथे उपस्थिती दर्शवली होती. आणि आजच्या कार्यक्रमाचे होस्ट जे आहेत ते म्हणजे आमचे माझे मेवणे, म्हणजे माझे भाऊजी गोपीचंद खांबे साहेब. त्याचप्रमाणे हे आहेत आमचे जावई बापू, कारण की मी मुलीची मामी लागते. तर या नात्याने रोहित जावई, पाठीमागे संतोष दादा आहेत, ते त्यांचे सासरे आहेत आणि सोनम, अशी हा त्रिकूट असा कार्यक्रम. आणि ते वधूवर निश्चितीसाठी प्रश्न काहीतरी विचारले ते आपण ते ऐकून घेऊ.
आपलं वयवर्ष,
माझं वय चोवीस.
शिक्षण किती आहे?
शिक्षण F Y B Com, first year B Com.
F Y B com. आपला व्यवसाय?
माझा व्यवसाय नोकरी.
नोकरी आहे. आपण इथे कशासाठी उपस्थित आहात आपल्याला जाणीव आहे?
हो.
कसली?
लग्नाविषयी.
लग्नाविषय कोणाचं? तुमचंच आहे ना?
हो.
मग इथे कशासाठी उपस्थित झालात तुम्ही?
नाव ठेवण्यासाठी.
अच्छा, ठीक आहे. आता तुम्हाला जी मुलगी दाखवली होती ती पाहिलीच ना कुटुंबासमेत?
हो.
आता जी समोर जी मुलगी उभी आहे तीच आहे का?
हो.
बघा नक्की, हराल ना तर नाही ना?
नाही नाही.
पसंत आहे का?
हो.
परत जी मुलगी तुम्ही पसंत केलेली आहे ती पसंत करण्यावर आपल्या आई वडिलांचा, भावाचा, आजी कुटुंबियाचा आपल्यावर काही दबाव आहे का?
नाही नाही.
लिहून घे बाबा, लिहून घे. ठीक आहे, धन्यवाद. आपण आपली ओळख करून दिली. आमच्या ताईंना द्या. आता तुमची बारी. आपलं संपूर्ण नाव सांगा.
सोनम संतोष.
आपलं वय वर्ष? चोवीस. शिक्षण? S Y B Com. S Y हा, एफ वाय नाही, एस वाय बी कॉम. आपला व्यवसाय? फायनान्स. नोकरी नाही हा?
बरं, आपण इथे उभे आहात, जो आपल्या समोर आपल्या वडिलांनी, आपल्या आईने, आपल्या भावाने जो मुलगा वर पाहिलेला आहे तो आपल्याला पसंत आहे का? नक्की हाच आहे का? अहो मागच्या स्टेटस आम्ही दुसरा बघितला होता, असं काय बोलता तुम्ही? नाही ना? ठीक आहे, मनापासून पसंत आहे. हा मुलगा पसंत करण्यासाठी आपल्या आई वडिलांची, आपल्या भावाची किंवा नातेवाईकाची आपल्यावर काही दबाव आहे का? नक्की तुम्ही सहकुशीने लग्नाला तयार आहात? निघून गेले बाबा, धन्यवाद. आम्ही विचारतो, मुलीचं नाव द्यायचं का? कोण देणार आहे नाव? अच्छा, मुलीचे मामा दीपकजी मोरे साहेब, आमचे परममित्र, आमचे स्नेही दीपकजी मोरे साहेब आणि मुलीचे मामा आम्हा शाखेला आपल्या मुलासाठी नाव देत आहेत.
हॅलो, आपले भावेकर भावकी आणि तांबे परिवार यांना मी विनंती करतोय की मुलीचं नाव द्यायचंय ना, शाखेने विचारलेलं आहे. मामा या नात्याने मी देतोय नाव, म्हणजे घर कुटुंबाचे आणि शाखेची संमती पाहिजे. अं, सर्व महापुरुषांचा मी सन्मान करतोय. कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या विभागाचे गटप्रतिनिधी सी एम कासारे साहेब, त्याचप्रमाणे भास्करजी कासारे उपस्थित आहे. सर्वांना मी सन्मान करतो. जे धम्माचं आणि समाजाचं प्रबोधन करतात अशा सर्वांना मी वंदन करतो. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमासाठी मला वाटतं महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि त्या शांततेने बसलेले त्यांचं मला वाटतं कौतुक करण्याजोगं आहे. अं, शाखेने विचारल्याप्रमाणे अं, आमची सर्वांचे परिचयाचे अं, सोनम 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 हे नाव आपल्याला अं, देत आहे. त्यांचा आपण अं, कलमसर भावकीने किंवा शाखेने आपण त्याचा स्वीकार करावा असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतोय.
जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे सोनमचं.
धन्यवाद. नमो बुद्ध, जय भीम.
ज्या पद्धतीने तमाम महिला वर्गांच्या वतीनं, आपल्या गणगोत्रांच्या वतीनं आणि भावकीच्या वतीनं, कळमसरा भावकीच्या वतीनं त्या मुलीचा आम्ही स्वीकार करत आहोत. हे जनसमुदाय जाहीर असावं. आमची शाखेची बावीस सभासद आणि आमच्या.
लाईटीचा फोकस येतो.
पुढील जो उर्वरित जो कार्यक्रम आहे तो आपण कोणत्या पद्धतीने कोणत्या तारखा आहेत ते सुद्धा आपण शाखेला कळवाव्यात असं मी शाखेच्या वतीने आपणास विनंती करतो.
अगं इकडे बघ ना जरा, इथे तर लाईटच फोकस घेते, इथे फोकस नाही.
हे आपल्या जावयाला एक भेट देत आहे, त्या जावयाने सुद्धा त्या भेटीचा स्वीकार करावा आणि या भेटीसारखं भेट देण्यात राहावं असं आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छितो. भावी व्यावी पण असंच गोड पदार्थासारखं गोड राहावं. डोळ्यात टाळ्या वाजवायच्या आहेत केलेले आहात. त्या तारखाचा आम्हाला उल्लेख करून द्यावा शाखेला, कोणती तारीख आहे, कोणती वेळ आहे आणि कोणत्या दिवशी आपण तो संपन्न करणार आहात. तो कार्यक्रमाची रूपरेषा आपण शाखेला द्यावी.
प्रोग्राम झाला आणि फायनली जेवण वगैरे करून आलो आणि त्यानंतर आमच्या नवरोबांनी आणलेली आहे फालुदा. निर्वी एन्जॉय करते फालुदा.